नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी सोमपाल राणा, हरियाणा यमुनानगर येथे राहतो. माझ्या धाकट्या नाती संबंधित घडलेला चमत्कार मी सांगत आहे. माझ्या नातीने डास दूर करण्यासाठी वापरणारे द्रव सेवन केले. त्याचे तिला इन्फेक्शन झाले व ते लिव्हरसहित तिच्या अंगभर पसरले. मला खूप काळजी वाटत होती. ती पूर्णपणे बरी होण्यासाठी मी श्री परमज्योतींना प्रार्थना केली व सहस्त्रनाम हवन करण्याचा संकल्प घेतला. नंतर मी हवनात भाग घेतला आणि श्री वैदीश्वर परमज्योतींच्या कृपेने ती पूर्ण बरी झाली व पहिल्यापेक्षा जास्त चुणचुणीत झाली. जय बोलो वैदीश्वर श्री परमज्योती की जय. माझ्या संपूर्ण परिवाराला श्री परमज्योतींनी उत्तम आरोग्य प्रदान केले आहे. आमची मेडिकल बिलं जवळजवळ नसल्यासारखी आहेत. जय बोलो सकल ऐश्वर्य प्रदाता श्री परमज्योती की जय. कोटी कोटी धन्यवाद.